आपण आज बनवणार आहोत तांदळाच्या वाफेवरच्या पापड्या. तर मी हे आहेत ना एक ग्लासच तांदूळ रात्री भिजत टाकले होते, काल दुपारीच म्हटलं तरी चालेल चार वाजता. मग रात्रभर ती भिजलीत, सकाळी काढून घेऊन कोरडी करून मी त्याला आहे ना मिक्सरला बारीक करून घेतलं एकदम छान असं चाळून. मग ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्याच्या नंतर आहे ना आपल्याला वाफेवरच्या पापड्या बनवायच्या. त्यासाठी मी गॅसवरती टोप ठेवलेला आहे, त्यात तापायला पाणी ठेवलेलं आहे उकळी यायला. आणि आता आहे ना आपल्याला हे पीठ लागन तसं खलून घ्यायचंय पाहिजे तेवढं. तर आता आपण हे पीठ ह्या टोपामध्ये घेऊ, अर्ध अर्ध नंतर खाल्लं तरी चालतंय. आणि याच्यात आहे ना चवीनुसार मीठ टाकायचंय आपल्याला, थोडंसं असल्यामुळे थोडंसंच मीठ टाकायचंय, चवीला जेवढं लागतं तेवढंच. थोडेसे जिरे टाकायचे, अख्खे जिरे इथं मी घेतलेले इथं. आणि ही हवरी आहे, पांढरे तीळ ज्याला म्हणतात ते, आणि हे पण टाकायचे थोडेसे. पाणी टाकून आहे ना मिक्स करून घ्यायचं, एकदम असं छान मिक्स होतंय लगेच, कारण ते एकदम छान बारीक झालेले आहे. आणि पाहिजे तेवढंच तुम्ही करू शकतात, जास्त जरी केल्या तरी चालतात. मी आपलं अगदी थोडंसं फक्त करायच्या म्हणून थोड्या एका ग्लासाच्या आधी केलंय फक्त, आणि त्यातलं अर्धच हे आपलं. तर याच्यासुद्धा वीस पंचवीस पापड्या आपल्या आरामशीर होत्यात, कारण वाफेवरची पापडी म्हणजे एकदम काचेसारखी होती. अशा प्रकारे हे खलून तयार झालेले आहे. आणि इकडं पाणी पण माझं उकळलेलं आहे. तर हे झाकण मी त्याच्यावरती ठेवलं होतं, झाकण काढून घ्यायचं आपल्याला आता कपड्याने पकडून. आणि याच्यावरती ना ताटावरती असे टाकून बरोबर पाहिजे एवढ्या आकाराची पापडी आपण बनवून घेऊया, मोठी किती पाहिजे तेवढी. आणि पातळ एकदम एकदम पातळ होती, कारण मोडत नाही काय नाही. गॅस फुल केलाय मी आता. ती पापडी आपली तयार म्हणजे हे होईसपर्यंत इकडं दुसरी पण आपण पापडी लगेच तयार करून घ्यायची दुसऱ्या ताटावरती. एक दोन मिनिटात तर ती एका मिनिटाच्या आतच तर रेडी होती दोन पापड्या, खालचं ताट पण आणि वरचं ताट पण. कपड्याच्या साहाय्यानेच आपल्याला ते पकडायचंय, कारण भाजू शकतं ताट साईडने गरम झाल्यावरती. ही मी पापडी तयार करून घेतलेली आणि अगदी छान अलगद अशी उलटलेली, काही कुठेही काहीच तिला अडचण नाही आलेली मला. ही पहा अशी एकदम छान अशी काढता येते. आणि तशा प्रकारे सगळ्या पापड्या मी अशा चाळण्यावरती काढून घेतल्या. त्यानंतर तुम्ही पंख्याच्या हवेखाली सुकून आहे ना, नंतर याला उन्हात टाकलं तरी मी पापडी तयार करून घेतलेली आणि अगदी छान अलगद अशी उलटलेली, काही कुठेही काहीच तिला अडचण नाही आलेली मला. ही पहा अशी एकदम छान अशी काढता येते. आणि तशा प्रकारे सगळ्या पापड्या मी अशा चाळण्यावरती काढून घेतल्या. त्यानंतर तुम्ही पंख्याच्या हवेखाली सुकून आहे ना, नंतर याला उन्हात टाकलं तरी सुद्धा चालतंय. ही आपली दुसरी पण पापडी इकडे तयार झालेली आहे. ही पहा, हिला पण आपण एकदम असं अलगद काढून घेऊ. जास्त गरम असलं ना भाजतं. हे पहा, आपण वाफेवरच्या पापड्या करून इकडं पंख्याच्या हवेला आणून अशा टाकलेल्या आहेत सुकायला. याला आज फक्त हवेत सुकवलं तरी उद्या दुसऱ्या दिवशी उन्हात वाळू घातलं नेऊन दिलं तरी ते वाळतात. तर हे पहा, मी त्या दिवशी तांदळाच्या पापड्या केलेल्या आहेत, दोन दिवस झालं. आणि आधी आपण पंख्याच्या हवेखाली सुकून घेतल्या होत्या, नंतर मी एक दिवस उन्हात ठेवल्या. आता आपण आहे ना तळून पाहूया की अगदी छान झाल्यात की कशा कुरकुरीत. तर तेल ठेवलेलं आहे मी गॅसवरती तापायला. आणि अगदी छोटीशी पापडी आपली भरपूर अशी मस्त फुललेली आहे. आणि तेल पण अजिबात नाही पापडीला राहिला, अजिबात तेलकटपणा नाही पापडीला. ही पहा, तर ह्या वाफेवरच्या तांदळाच्या पापड्या आहेत आपल्या. ह्या पहा, मी अशा पद्धतीने आता ह्या तळून घेतलेल्या आहेत. आणि किती छान अशी पापडी आपली ही तयार झालेली, एकदम खुसखुशीत आणि अजिबात तेल पण पकडत नाही. तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि आवडलीच पापडीची माझी ही तुम्हाला स्टेप तर नक्की करून पाहून कमेंट करा व्हिडिओला.